एकदम झटपट असा महाराष्ट्रीयन पद्धतीने आणि टेस्टी आणि खूप सुंदर असा आपला हा खुर्मा, व्हेज खुर्मा तयार आहे. तर पहा किती अप्रतिम झाला आहे. अगदी पटकन होतो आहे, त्या साहित्यात तुमच्या घरात जे साहित्य आहे त्याच्यात होतो, अगदी सुंदर झाला आहे. तर पहा, नक्की ट्राय करा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या komalnaganepatil या रेसिपी चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण व्हेज कुर्माची रेसिपी पाहणार आहोत. अगदी पटकन होते आणि कमी साहित्यात, म्हणजे शक्य तेवढं झटपट करण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्यामुळे नक्की पहा शेवटपर्यंत. बरं, व्हेज कुर्मा हा आपल्या भारतात खूप पॉप्युलर आहे. मोस्टली भारतीय लोकांना तो पुरीसोबत खायला आवडतो, पण तुम्ही भातासोबत किंवा चपातीसोबत, भाकरीसोबत सुद्धा खूप अप्रतिम लागतो, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. खुर्मामध्ये जास्त करून मसाले वापरले जातात. गोड आणि थोडीशी तिखट चव असते खुर्म्याची आणि अप्रतिम लागतो, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. बरं, जर तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग खुर्मा बनवायला सुरुवात करूया.
व्हेजिटेबल खुर्मा बनवतोय, त्याच्यासाठी आपण काय काय साहित्य घेतोय. तर इथं मी खोबरं घेतले, लसूण घेतलंय, कोथिंबीर घेतली आहे. इथं माझ्याकडे काजू आणि खसखस मी भिजू घातलं होतं थोडंसं, अर्धा चमचा खसखस आणि एक 8-9 काजू आहेत हे. तर हे आपण कमीत कमी 4 ते 5 माणसांसाठी खुर्मा करतोय. तर चला आधी हे वाटण करून घेऊया. मग आता त्याच्यानंतर आपल्याला भाज्या कोणत्या कोणत्या लागणार आहे ते आपण पाहणार आहोत. करताना मी थोडंसं अद्रक पण ह्याच्यात ॲड करत आहे, एकदम थोडंसं, खूप जास्त नाही करायचं. तुम्ही जर खूप जास्त भाजी करत असाल, म्हणजे अगदी 8, 9, 10 किंवा 12 लोकांसाठी भाजी करत असाल, मग मात्र तुम्ही अद्रक लसूण पेस्ट सेपरेट टाकली तर चालते आणि हे वाटण सेपरेट केलं तर चालतं. पण आपली भाजीचं प्रमाण खूप कमी आहे, त्याच्यामुळे मी अद्रक आणि लसूण याच्यातच टाकते. चला तर मग मी हे वाटण करून घेते आता. हे माझं वाटण व्यवस्थित करून झालं आहे. तर पहा या पद्धतीने हवे आपल्याला. थोडंसं रफ म्हणजे ओबडधोबड जरी असेल ना तरी भारी टेस्ट लागते, काही हरकत नाही. खूप फाईन पेस्ट करायची पण गरज नसते या वाटणाला. तर पहा या पद्धतीने हवे आपल्याला. आता चला मग सुरुवात करूया. कुर्मा करण्यासाठी आपल्याला भाज्या कोणत्या कोणत्या लागणार आहे. आता ज्या शक्यतो हिवाळ्यात भाज्या अवेलेबल असतात त्या सगळ्या खुर्म्यासाठी वापरल्या जातात. तर मी काय काय घेतलं, इथं कांदा, टमॅटो हे मसाला बनवण्यासाठी, ग्रेव्ही बनवण्यासाठी घेतले. त्याच्यानंतर भाज्या कोणत्या कोणत्या घेतल्यात, इथं मी फ्लावर घेतला आहे, बटाटा घेतला आहे, उकडून घेतलेला आहे बटाटा. त्याच्यानंतर इथं मी गाजर घेतले, त्याच्यानंतर मी इथं वाटाणा घेतला आहे. कोथिंबीर वरनं आपल्याला टाकायला लागणार आहे. आता फरसबी असेल तुमच्याकडे ती घेतली तरी चालेल. करण्यासाठी आपल्याला मसाले कोणते कोणते लागणार आहे, इथे मी खडे मसाले घेतलेत, एक तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा, 3 ते 4 लवंग, 8 काळी मिरी, एवढं इनफ आहे म्हणजे 4 माणसांसाठी. जर मसाले जास्त झाले तर वेगळा चव लागते भाजीची आणि ते सहन पण होत नसतं आपल्याला. त्याच्यानंतर इथं हळद आहे, त्याच्यानंतर इथं मिरची पावडर आहे, इथं कलर येणारी आणि टेस्ट येणारी दोन्ही पण आहे. तुमच्याकडे वेगवेगळे असेल तर ते घ्या. इथं जिरी आहे माझ्याकडे, इथं गरम मसाला आहे, इथं धनेपूड आहे. आता मला शक्यतो पर्सनली जेव्हा खुर्मा केला जातो तेव्हा गरम मसाल्याचा खूप जण फक्त गरम मसाला वापरतात किंवा खूप जण किचन किंग वापरतात. तर तुमच्याकडे अवेलेबल असतील तर अर्धा टीस्पून तुम्हाला गरम मसाला घ्यायचा आहे आणि अर्धा टीस्पून तुम्हाला किचन किंग मसाला घ्यायचा आहे. दोन्हीचे कॉम्बिनेशन करून टाकलं ना तर खूप छान टेस्ट लागते भाजीला. चला तर मग आता सुरू करूया पटकनी खुर्मा बनवायला. खुर्मा बनवण्यासाठी इथं मी सगळ्यात पहिले तेल गरम करायला ठेवलं आहे आणि तेल व्यवस्थित गरम झालं आहे. तर खूप छान तेल गरम होणं महत्त्वाचं असतं, नाहीतर भाजीला फोडणी व्यवस्थित बसत नाही, मसाले व्यवस्थित तडतडले जात नाही. तर मी इथं पहिले जिरी टाकतीये सगळ्यात पहिले, त्याच्यानंतर आपले जे खडे मसाले मी घेतले होते ते ॲड करते. व्यवस्थित परतून घ्यायचे, कारण मसाले व्यवस्थित परतला गेला तरच भाजीला टेस्ट लागते. त्याच्यानंतर मी ह्याच्यात कांदा ॲड करते. सर्व जेवढा आपण घेतला होता, इथे मी 2 कांदे घेतले होते तर मी तेवढे ॲड करते. आणि आपल्या दररोजच्या भाजीपेक्षा जास्त कांदा परतून घ्यायचा आहे, एवढं लक्षात घ्या. तर चला मी परतून घेते. कांदा परतून घेते. आपल्या नेहमीच्या भाजींना जो कांदा आपण परतून घेतो त्याच्यापेक्षा जरा जास्त कांदा परतून घ्यायचा आहे. कंटिन्युअसली हलवत राहायचं. आणि मी इथं व्यवस्थित कांदा परतून घेतलाय. आता तुमचे मसाले खूप फ्रेश असतील तर त्या मसाल्यांचा, त्या खड्या मसाल्यांचा पण वास यायला सुरुवात होते, एवढं पण लक्षात घ्या. जेव्हा तुमचा कांदा परतत असतो तेव्हा कांदा व्यवस्थित परतून झालाय तेव्हा मी याच्यात एक टोमॅटो ॲड करते. हे टोमॅटो फक्त एक आहे, 4 माणसांसाठी आपण एक टोमॅटो ॲड केलाय. तर हे परतून घ्यायचं. सेम टायमाला आपल्याला मसाले पण ॲड करायचे, पटपट ॲड करायचे, खूप वेळ नाही घ्यायचा. सगळ्यात पहिले मी इथे धनेपूड ॲड करते, 2 चमचे धनेपूड ॲड केली आहे मी. त्याच्यानंतर मी इथे गरम मसाला ॲड करते 1 चमचा. त्याच्यानंतर मी इथं लाल तिखट ॲड करते, तुमच्या चवीनुसार लाल तिखट तुम्ही ॲड करू शकता. मी इथं 1 चमचा ॲड केला आहे. तर हे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे, आपल्याला कंटिन्युअसली हलवायचं. आता इथं टोमॅटो व्यवस्थित शिजणं खूप महत्त्वाचं आहे. थोडंसं मीठ टाका हवं तर, जेणेकरून टोमॅटो पटकन शिजतील आणि मसाले करपले जाणार नाही. मसाले करपल्यावर आहेत असं वाटत असेल थोडं पाणी ॲड करायचं, असं वाटतं की मसाले करपतात ते, तर त्याच्या आधी मी मीठ ॲड करते टोमॅटोमध्ये थोडंसं. आणि आता माझ्याकडे इथं जो आपला वाटून ठेवलेला मसाला होता तो पण मी ॲड करते. आता टोमॅटो मॅशी व्हायला सुरुवात झालेत त्या टायमाला इथं मी पाणी ॲड केलं नाही, कारण माझ्या वाटलेल्या मसाल्यामध्ये थोडंसं पाण्याचं प्रमाण आहे, तर मला नको वाटत होतं की मसाले खूपच जास्त पाणी व्हायला नको आणि मला भाजीला पूर्ण रेड कलर हवा आहे म्हणून. तर या पद्धतीने हे सगळे मसाले मी ॲड केलेत. पहा आता याला कंटिन्युअसली हलवायचं जोपर्यंत या मसाल्याला तेल सुटत नाही, आणि हलवत जायचं, कंटिन्युअसली हलवायचं, कंटिन्युअसली तेल सुटलं पाहिजे मसाल्यांना व्यवस्थित. आपली हळद टाकायची राहिली होती तर मी मसाला जेव्हा टाकलाय तेव्हा ॲड करते आणि व्यवस्थित परतून घ्यायची, जेणेकरून मसाला छान कलर येईल आपल्या. चला तर मग आता व्यवस्थित जोपर्यंत तेल सुटत नाही मसाल्याला तोपर्यंत मसाला परतून घेऊया. आता इथं मसाल्याला आपल्या व्यवस्थित तेल सुटायला सुरुवात झाली, अगदी अप्रतिम दिसतोय आणि खूप छान टेस्ट तेल सुटले मसाल्याला आणि वास पण यायला सुरुवात झाली आहे. मीठ आधी आपण थोडंसं टाकलं होतं त्या टायमाला. आता काय करायचं, आपल्या ज्या भाज्या आहेत, ज्या भाज्या शिजायला वेळ लागतो त्या भाज्या मी आधी टाकतेय. चला तर मग मी ॲड करून घेते. फक्त बटाटा ठेवणार आहोत आपण. तर मी ह्याच्यात गाजर टाकले आणि फ्लावर टाकलाय, त्याच्यानंतर मी ह्याच्यात वाटाणा टाकतेय खूप सारा. तर या पद्धतीने आता ह्या भाज्या तुम्हाला मसाल्यातच परतून घ्यायच्यात 1-2 मिनटं, जेणेकरून त्याचा क्रंचनेस राहील या पद्धतीने. आता फ्लावर मी आधी थोडंसं मीठ टाकून पाण्यातनं काढून घेतला होता व्यवस्थित, म्हणजे 1-2 मिनटं उकळला होता गरम पाण्यामध्ये मीठ टाकून. गाजर काही मी तसं केलं नव्हतं, पण ह्या भाज्या थोड्याशा क्रंची लागल्या ना तर छान वाटतात खुरम्यात, त्याच्यामुळं तर 1-2 मिनटं मी असंच परतून घेणार आहे. साईडला त्याच टायमाला तुम्हाला गरम पाणी करायला ठेवायचं आहे, कारण अशा भाज्यांमध्ये गरम पाणी टाकणं महत्त्वाचं असतं, कारण तुमचा मसाला गरम आहे या टायमाला. इथे माझा व्यवस्थित मसाला परतून झालाय. आता एक गोष्ट तुम्ही नोटीस केली असेल की मसाला थोडासा काळपट कलर येतो, किंवा जेव्हा तुमच्यात पांढरट मसाला कधी कधी काजूमुळे पांढरट जास्त दिसतो, तर या टायमाला शक्यतो म्हणजे कलर येण्यासाठी लाल मिरची ॲड करायची नाही, वाट पाहायची. जसं जसं भाजी शिजत जाते तसं तसं त्याला ॲटोमॅटिक लाल कलर येत जातो, पण तुम्ही ती योग्य टायमात म्हणजे तेलात टाकली पाहिजे लाल मिरची पावडर, तर येतो. तर चला आता हा माझा मसाला व्यवस्थित झालाय. आता ह्याच्यात आपण गरम पाणी ॲड करतोय, शक्यतो थंड पाणी नाही ॲड करायचं अशा भाज्यांसाठी. तर मी तर ग्लासमध्ये गरम पाणी ॲड केलंय आणि ते ॲड करून घेतेय. तर पहा तुम्हाला दिसलं का, लगेच रेडिश कलर दिसला. मग आपली जो खुर्मा होता त्याचा मसाला होता त्याच्यात भाजी ही ब्लॅकिश कलरमध्ये दिसत होती, तर ती नाही दिसत जसं जसं तुमची भाजी शिजत जाईल तसं तसं. तर चला आता वाट पाहणार आहोत आपण व्यवस्थित भाजी होण्याची. मी आणखी थोडं पाणी ॲड करणार आहे, मी 2 ग्लास पाणी ॲड करणार आहे, कारण आणखी आपल्याला बटाटासुद्धा ॲड करायचा आहे याच्यात. याच्यात मी आणखी थोडंसं पाणी ॲड करते कारण भाजी अजून बरीचशी थिक आहे त्याच्यामुळं. चला तर मग आणि पाणी नेहमी गरम पाणी ॲड करायचं, तुम्हाला किती पण पाणी लागू द्या, शक्यतो गरम पाणी ॲड करा. तर पहा या पद्धतीने. तर मी आणखी जवळजवळ 2 ग्लास पाणी टाकले याच्यासाठी. आणखी भाजी शिजणार आहे आपली, एवढं पण लक्षात घ्या त्याच्यामुळं. तर आता पाणी इनफ झाले. आता काय करणार आहोत, आपला जो बटाटा होता तो बटाटा असा घ्यायचा आणि असं फोडून तुम्हाला मॅश करून टाकायचा आहे. एक बटाटा तुमचा पूर्ण मॅश झाला पाहिजे आणि एक बटाटा तुमचा हाफ मॅश, म्हणजे तो दिसला पाहिजे की भाजीत बटाटा आहे. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तर चला मी करून घेते. इथे माझे दोन्ही पण बटाटे व्यवस्थित ॲड करून झालेत आणि भाजी परत हलवून घ्यायची. एक गोष्ट लक्षात ठेवायची, मीठ आधी आपण जेव्हा टोमॅटो टाकलं होतं तेव्हा टाकलं होतं, त्याच्यामुळं थोडंसं मीठ कमी टाकायचं आता आणि त्यानुसार आपल्याला मीठसुद्धा ॲड करून घ्यायचं आहे. तर मी माझ्याकडे इथं मीठ आहे, तर मी इथं 1 चमचा मीठ ॲड करून घेते आहे या पद्धतीने. आणि फ्लावर शिजताना पण आपण मीठ टाकलेलं असतं, जेव्हा फ्लावर आपण स्वच्छ होण्यासाठी गरम पाण्यातून काढून घेतो त्या टायमाला. तर पहा अगदी सुंदर भाजी झाली आणि वास फार छान येतोय. तर चला आता बारीक गॅसवर काही भाज्या त्यातल्या शिजवलेल्या असतात, काही लवकर शिजतात, त्याच्यामुळं कमीत कमी 7 ते 8 मिनटं तुम्हाला ही भाजी शिजायला लागते व्यवस्थित होण्यासाठी. तर चला आता हे साईडला ठेवूया आपण आणि बारीक गॅसवर शिजवून घेऊया, वाट पाहूया थोडीशी. आपला कुर्मा एकदम व्यवस्थित झालाय आणि जसं जसं टाइम जातो तसं तसं तेल सुटतं. तर हे पहा अगदी अप्रतिम झालाय. मी तुम्हाला भाज्या दाखवते, भाज्या पण व्यवस्थित शिजल्यात आणि थिकनेस बघा, आपण व्यवस्थित बटाटा मॅश करून टाकला होता म्हणून बराचसा थिकनेस आहे. बरंच जसं भाजी थंड होत जाते खुर्म्याची तसं तसं त्याचा थिकनेस वाढत जातो, त्याच्यामुळे तुम्हाला योग्य तो शिजतानाच योग्य तो थिकनेस ठेवायचा आहे, नाहीतर ती खूपच अधिक अधिक थिक होईल. तर चला आता साईडला काढून घेऊया सगळ्या ही कुर्म्याची भाजी. तर तुम्ही चपाती, त्याच्यानंतर पराठा, त्याच्यानंतर पुऱ्यांसोबत, महाराष्ट्रीयन लोक पुऱ्यांसोबत खुर्मा खातात जास्त करून, अगदी अप्रतिम लागतो, तर नक्की ट्राय करा. चला तर आता खुर्मा साईडला काढून घेऊया. खुर्म्याची भाजी साईडला काढून घेतोय आपला व्हेज खुर्मा. तर मी तुम्हाला दाखवते कसा झाला आहे. तर पहा अगदी व्यवस्थित झालाय, भाज्यांचे कलर पण खूप छान दिसतात ते. तर या पद्धतीने खूप मस्त होतो, मिळून येतो आणि बिलकुल पाणी वेगळीकडं भाज्या वेगळीकडं असं काही वाटत नाही आणि खूप भारी होतो. तर बटाटा पण पहा अप्रतिम झालाय. तर मी थोडंसं रस्सा पण तुम्हाला काढून दाखवते. तर हे पहा या पद्धतीने. तर चला सगळा खुर्मा मी असाच साईडला काढून घेते आता.
हा व्हेज कुर्मा रेडी आहे. मी थोडीशी कोथिंबीर टाकते, तर अप्रतिमच झाला आहे. ऑप्शनल आहे, नाही तुम्ही जेव्हा भाजी शिजण्यासाठी टाकता, शिजत आल्यावर भाजी टाकली तरी चालेल कोथिंबीर. तर पहा खूप सुरेख झाला आहे.
बरं, तुम्हाला आजची आपली खुरम्याची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. जर रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.